नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिका, चीन, रशिया आणि भारत हे चार जे बिंदू आहेत, या चार बिंदूंमध्ये आज जगाचं राजकारण फिरताना आपल्याला दिसतंय. आणि हे चार बिंदू जे आहेत ते एकमेकांशी कशी नाती तयार करतात त्याच्यावरती पुढची गणितं अवलंबून असणार. आता ह्याच्यामधले ढासळते बिंदू कुठले बघा, रशिया आणि भारत यांची तर पक्की मैत्री झालेली आहे. म्हणजे निदान आपल्याला आपण म्हणता येईल की थोडंफार आजच्या घडीला म्हणाल तर म्हणतात ना, समान शिलेषु व्यसनेषु सख्यम, तर ते शिलेषु जाऊ द्या पण निदान व्यसनेषु सख्यम म्हणून आपण रशियाला जवळ गेलेलो आहोत. चीनच्या बाबतीत पण तसंच म्हणता येईल की चीन ज्या संकटामध्ये आहे त्याच संकटात भारत आहे. चीनच्या हातामध्ये चांगले हुकमी पत्ते आहेत, त्यामुळे तो अमेरिकेला नमवतोय, त्याला चेकमध्ये ठेवतोय. भारताला खूप मोठी फाईट द्यावी लागते, पण एक प्रकारे भारत त्याला फाईट बॅक करतोय. आडदांड जो गुंड असतो त्या गुंडगिरीला आपण त्याच्या समोर उभे राहतोय. ही गोष्ट बघितल्यानंतर चीनचा भारताबद्दलचा आदर हा वर गेलेला आहे असं म्हणणं, ही चीनची संस्कृती आहे. एखादा जर का असं ते काय ते शरणागत जाणारा माणूस असतो ना, त्याच्याबद्दल त्यांनी ते तिरस्काराने बघतात की काय याचा काय उपयोग नाही, हा ढेपाळतो लगेच. पण तुम्ही जर का धैर्याने उभे राहत, गलवानच्या बाबतीत बघा, त्यांचा एस्टिमेट काय होतं की तुम्ही ढेपाळणार, तुम्ही पळत सुटाल, मग तो सगळा प्रदेश आपण ताब्यात घेऊ आणि मग आपलं स्थान चीनी जनतेच्या मनामध्ये उंचावेल, अशी सगळी जी कल्पना केलेली होती तिला मोठा धक्का बसला. भारतीय सैन्याने उलट टक्कर दिली. आता तुम्ही अमेरिकेला टक्कर देताय म्हटल्यानंतर तुमच्याबद्दलचा त्यांचा आदर वाढतो आणि म्हणून चीन नरम गरम म्हणतात तसं आहे. त्यांनी शाब्द शाब्दिकरित्या तुमचं स्वागत केलेलं आहे, या तुमचा माल आमच्याकडे विका वगैरे सगळं बोलतोय तो, पण प्रत्यक्षात सगळं उतरेल का नाही ह्याच्यावरती सगळ्यांच्या मनामध्ये अजूनही शंका आहेत. त्याचं कारण असं की चीन सुद्धा अतिशय जपून पावलं उचलतो. त्यालाही एक लक्षात आलेलं आहे की आज भारत जात्यामध्ये आहे तर आपण सुपात आहोत, तेव्हा तेवढी एक त्यांच्या मनामध्ये कॅल्क्युलेशन्स क्लिअर आहेत. कारण अमेरिकेला सरते शेवटी ह्या सगळ्यांच्या डोक्यावर बसून आपलं एक नंबरचं स्थान टिकवायचं आहे, आणि ते टिकवायचं असेल तर ना चीनला मोठं होऊन चालणार आहे ना भारताला मोठं होऊन चालणार आहे. तेव्हा त्या दोघांनाही दबवण्याचे प्रयत्न अमेरिका करते आहे. हा प्रयत्न चालू असताना खर्च झेपत नाही, त्याच्यामुळे युरोपातून काढता पाय आहे आणि मध्य पूर्वेतून काढता पाय घेतलेला आहे. मग तिथे मध्य पूर्वेसाठी त्यांनी पाकिस्तानची योजना केलेली दिसते. एकंदरीतच ती जी विचार प्रवाह आहे तो तसा होताना दिसतो. मी उल्लेख केला की युनायटेड नेशन्सची जी जनरल असेंब्लीची मीटिंग झाली होती त्या मीटिंगच्या अनुषंगाने तिथे सर्व मध्य पूर्वेतले जे राष्ट्र होती त्यांची ट्रम्पच्या पुढाकाराने एक बैठक घेतली गेली आणि त्या बैठकीला पाकिस्तानला निमंत्रण दिलं गेलं होतं. ह्याचाच अर्थ असा की हळूहळू हळू करत अमेरिकेचं हे मत बनून चाललेलं आहे की पाकिस्तानशी आपल्याला जर का डील करायचं असेल तर तो मध्य पूर्वेचा एक भाग आहे, मध्य पूर्वेचा एक अविभाज्य अंग आहे, असं धरून पाकिस्तानशी आपली जी परराष्ट्र नीती आहे ती चालली पाहिजे. हा विचार जो आहे तो स्पष्ट होतो. त्याच्यावर मी दुसरं एक की पाकिस्तानवरती मिडल ईस्टचं संरक्षण संरक्षणाची जबाबदारी सुद्धा कदाचित अमेरिका टाकू शकते. आणि मग कारण पाकिस्तानकडे कवायती सैन्य आहे, इतर देशांकडे तेवढं मोठं सैन्य नाही, हे सैन्य जाऊन लढेल का नाही आणि त्यांचं काय होईल हे सगळे पुढचे मुद्दे आहेत. पण निदान आजच्या घडीला पाकिस्तानसाठी पैसे मिळायची सोय झाली. मला वाटतं सौदी अरेबियाने जाहीर केलंय की प्रत्येक सैनिक तुम्ही जो पाठवाल त्याच्यासाठी आम्ही किती अमुक तीन हजार रियाल देऊ म्हणून, आणि ते तीन हजार रियाल हे सगळे काही त्याच्या पगारासाठी जाणार नाहीयेत, त्यातला काही भाग लष्कर स्वतःसाठी काढून घेईल. तेव्हा अशा प्रकारे एक तर देश चालवण्याची थोडीफार पैशाची सोय होईल त्यांची, त्यांचं सैन्य जे आहे ते इथे वापरलं जाईल आणि मिडल ईस्ट मध्ये एकंदरीतच पाकिस्तानचं स्थान उंचावेल अशा पद्धतीने अमेरिका देखील पावलं टाकताना दिसते आहे. या सगळ्यामध्ये एक शंका नेहमी घेतली जात होती, चीन काय करेल, चीन काय असाच गप्प बसेल? कारण चीनने सुद्धा मध्य पूर्वेमध्ये आपली दमदार पावलं टाकलेली होती आणि त्यांनी एक वेळ होती की जेव्हा पुढाकार घेऊन इराण आणि सौदी अरेबियाच्या प्रतिनिधींना बीजिंगमध्ये बोलवलेलं होतं. दोन्ही राष्ट्रांचे ज्याला गुप्तचर प्रमुख असतात ते गुप्तचर प्रमुख सुद्धा बीजिंगमध्ये होते आणि एक सामंजस्याचा करार झाला. सौदी अरेबिया आणि इराण यांनी एकमेकांच्या देशामध्ये पुन्हा एकदा राजदूत पाठवावेत, तिथे एम्बसीज चालाव्यात आणि नॉर्मल संबंध प्रस्थापित करावेत म्हणून चीननी पुढाकार घेतलेला होता. तेव्हा हे सगळं करण्यासाठी चीननी सौदी अरेबियाला एका बाजूला टाकलेलं नाहीये, त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं नाहीये, इराणशी तर त्याची मैत्री जरूर आहे.
ही जी सगळी त्यांनी बीज पेरलेली आहेत ती बीज काय अमेरिकेला अशीच देऊन टाकायची? त्याचा जो लाभ घ्यायची वेळ आलेली असताना ट्रम्प साहेब तिकडे उपटलेत आणि त्यांनी मध्य पूर्वेचं राजकारण आपल्याला हवं तसं त्या दिशेला वळवायचा आता विचार चाललेला आहे. त्याच्यामुळे चीनच्या मनामध्ये पाकिस्तानसाठीचं जे स्थान आहे ते सुद्धा आज उंचावलेलं आहे आणि त्याचं कारण अगदी वेगळं आहे. पाकिस्तानकडे जर का मध्य पूर्वेचा एक भाग अविभाज्य अंग म्हणून अमेरिका बघत असेल तर पाकिस्तानला आज तिथे पाळंमुळं रुजवण्यासाठी एक उत्तम सुवर्ण संधी आलेली आहे. आणि पाकिस्तानला आपण उपकृत केलेलं आहे हे चीन अजिबात विसरलेला नाहीये. चीनचं जे ते त्यांनी सीपेक प्रोजेक्ट जे आहे ते अर्धवट सोडलं असेल कारण पुढचा पैसा मिळालेला नाहीये, पण त्याच्या कर्ज तर आहे पाकिस्तानच्या डोक्यावर, तेव्हा आपण पाकिस्तानला उपकृत केलेला आहे हे चीनला नक्की माहिती आहे. त्यामुळे आपल्या उपकाराखाली दबणाऱ्या पाकिस्तानची शिडी बनवायची आणि पुन्हा एकदा मध्य पूर्वेमध्ये आपले पाय रोवायचे असं प्लॅनिंग चीन करू शकतो. म्हणजेच याचा अर्थ लक्षात घ्या तुम्ही की या सगळ्या लढाईमध्ये भारताचं काय होणार हा मोठा प्रश्न आहे. हे सगळे लोक जे आहेत ते एकमेकांशी एकमेकांची जे सगळे डावपेच आहेत ते खेळत बसतील, ही सगळी गुंतागुंत वाढत जाईल. पण त्यातून भारतासमोर एक नवीन चॅलेंज आहे. म्हणजे आत्ताच्या घडीला आपण म्हणतोय की पाकिस्तानला मोठं करणं ही आपल्यासाठी डोकेदुखी ट्रम्पनी उपस्थित करून ठेवलेली आहे. इस्लामिक नेटो तयार करायचा विचार करतायत वगैरे वगैरे, पण त्या पाकिस्तानला पिगीबॅक म्हणतात ना, त्याच्या पाठीवर बसून आपल्याला तिकडे शिरकाव मिळेल का असं प्लॅनिंग जर का चीननी केलं आणि त्यात ते यशस्वी झाले तर परिस्थिती किती आणखी गुंतागुंतीची होईल हे बघा. म्हणून तो चिनी बोका जो आहे तो दोन्ही पारड्यातलं लोणी खाणारा आहे. आजच्या घडीला त्याला माहिती आहे की भारत दुखावला गेलाय, तेव्हा त्यांनी शब्दांनी तुमचे हळुवार फुंकर घालून तुमच्या भावना जपलेल्या आहेत, पण म्हणून तो पुढची पावलं तशीच टाकेल असं नाहीये. आणि त्यांनी जर का पाकिस्तानची शिडी म्हणून वापरण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं प्लॅनिंग नसेल असं बिलकुल म्हणता येत नाही. आणि म्हणून त्यांची नजर कुठे आहे ते भारताला हसतमुख होऊन हात दाखवतील, सगळं करतील, पण मूळ नजर जी आहे ती मध्य पूर्वेकडे आहे आणि मध्य पूर्वेसाठी म्हणून पाकिस्तानला ते फटकारणार नाहीत. याचाच अर्थ असा पुन्हा एकदा पाकिस्तान हा एका बाजूनी अमेरिका आणि दुसऱ्या बाजूनी चीन दोघांकडूनही मलई खातोच आहे. शिवाय मध्य पूर्वेतले देश सुद्धा त्याच्यासाठी थोडी मलई बाजूला ठेवू शकतात.
अवघड काम आहे, अत्यंत गुंतागुंतीची परिस्थिती आहे. एक प्रकारे आपल्या सगळ्यांना एकच काम करायचंय की आपण मोदी सरकारच्या मागे ठामपणे उभं राहायचंय आणि ही सगळी समीकरणं सोडवणं, आधी ती समजून घेणं आणि सोडवणं हे अजिबात सोपं काम नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू. नमस्कार.